बसलोय बघा आज निवांतपणे मसराच्या गोठ्यामध्ये. म्हशी आपल्या आणल्या हिंडवून, बसले त्या मस्तपैकी निवांत रवंथ करत. मी बसलोय आज शेडमध्ये, कारण मी आज दुःखीच आहे. कसं काय दुःखी? प्रत्येकजण मला वाईटच बोलतोय. असं मी काय वाईट केले सांगा बघ. मला प्रत्येकजण आज वाईट कमेंट करतोय. तुम्ही दोन्ही बाजून कधीच विचार करत नाही, एका बाजूनच फक्त तुम्ही व्यक्त होता आणि एखाद्याला दोषी धरता. हे तुमचं वैयक्तिक मत आहे. थोडा माझा सुद्धा विचार करायला पाहिजे. हं? भावानं मला काहीच दिलं नाही ना देऊ द्या. सगळ्या खोल्यात त्यानं बळकावले, एकच मला दिली, तरी पण जाऊ द्या. मकत निमा निमा इसा दे म्हटलं तर मी म्हटलं तुला खर्च देतो, काय झालेल्या बिया बियाणाचा, पिशव्याचा, खतांचा. तरी म्हणला तू एवढं पीक मला निघू दे, वाटून घेण्यात तू तकडं रोटारीला एक तुकडं 10-12 गुंठ्याचं ती तू खातीस कडून पेर म्हणतोय. मग आता हे माझ्या मसराशनी काय घालाय? प्रत्येक वेळेला तोच पुढं. गाडी माझ्या नावावर तरी वापरतोय तीच. बरं मग तू वापरू दे बी. मग एवढं सगळं असताना मलाच दोषी धरलं जातं का? म्हणजे विचार करताना दोन्ही बाजूने विचार करायला पाहिजे. एका हातानं टाळी कधी वाजते का? याचं उत्तर नाही. असं मी काय चुकलोय की मला आज मेसेज करून काही काही लोक मला आज शिव्यांचा भडीमार करते का बरं असं? हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्ही पण विचार करत असताना हे असं का घडतं असावं याचा कधी विचार केला आहे का? याचं उत्तर नाही. बरं, आता सक्का भाव आहे म्हणल्यानंतर त्यांना मला सगळं द्यायला पाहिजे होतं, तरी पण दिलं नाही. बरं जाऊ द्या, असू द्या, माझ्यावरच अन्याय, थोरल्या माणसावर अन्याय होतोच हे खरं आहे, पण असू द्या. फक्त एकच झाले, माझ्याकडून काय चुकलं असेल तर एक माझ्याकडून चुकलं की मी गाडीचं टायर फुटलं की हसाय नाही पाहिजे होतं. मी हसलो खरंच, तिथं माझी चूक झालेली आहे आणि ती चूक मी कबूल करतो, मोठ्या मनानं करतो. कारण का सख्खा भाव जरी शत्रू आपला असला तर असं त्याचं घडू नये असं म्हणायचं व्हावं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतच आणि एवढं व्यक्त व्हायची काही गरज नव्हती. पण मी आपला जे बोललो आणि मी जे हसलो त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. अनेक लोकांच्या माझ्यावर प्रेम करणारी लोक आहेत, त्याच्यावरही प्रेम करणारी लोक आहेत. कसं आहे माहिती आहे का, घरातल्या गोष्टी काय असतात पर्सनॅलिटी, पण त्या गोष्टीमध्ये फक्त हसणं ही माझी चूक झाली, खरंच माझी चूक झाली. मी आता मोठ्या मनानं माफ करतो, म्हणजे मला माफ करा, मी दिलगिरी व्यक्त करतो. कोणाच्या भावना दुखावल्या असतील, कारण का आमच्या दोघावर प्रेम करणारी बरीच लोक आहेत, परंतु त्यांच्याही मनाला वाईट वाटलेलं आहे. मी हसल्यामुळं अनेकांना वाईट वाटलेलं आहे. कारण का सख्खा भाऊ पक्का वैरी असला तरी त्याच्या बाबतीत असं घडू नये, असं वाईट चितल्यासारखं झालं. त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पण तुम्ही याच्यावरती कधी विचार केला का, हे नेमकं असं का प्रत्येकजण मलाच दोषी धरलं जातं? पण प्रत्येक बाबतीत मी दोषी नाही. आता हसलो ह्याच्यात मी दोषी आहे, त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागतो. परंतु आता मला ही शेत आहे माग पाठीमागचं, ह्यात मला दिलं पाहिजे ना वाटून तरी. तेव्हा पेपरनी तुकडी बाजरी आहे, ती बाजरी पण नेहमी दिली पाहिजे का नाही सांगा बरं. अगोदर पाऊस पडे ना. हां, आता ती म्हणते माझा खर्च झाला आहे, मग खर्च द्यायला मी तयार आहे ना. सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, अतिशय मोकळ्या मनानं केलं पाहिजे. पण तो तसं काय करत नाही, म्हणून मला राग आला आणि त्या रागाच्या भरात मी हसलो. आणि त्यावेळेस सगळ्यांनी मला धारेवर धरले.
म्हणजे माझे कान पकडायला चालू केले. असं कोणाच्याच आयुष्यामध्ये घडायला नको हवं, कारण का ॲक्सिडेंट किंवा चाक फुटणं हे कशा नशिबाच्या गोष्टी असतात. कावळ्याच्या सरापानं कुठं गुरु मरत नसते ती, पण एक टायमिंग आलं आणि ते टायमिंग याच्यामध्ये ते घडून गेल्या गोष्टी जाऊ द्या. लोक आता मलाच धरणार, माझेच कान पकडणार, पण समोरच्यानं मला काहीच दिलं नाही याचा कधीच विचार करत नाही. बरं असू द्या, आपल्या पाठीशी देव आहे, श्री स्वामी समर्थ आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आज नाही काय दिलं तर उद्या तरी मला मिळणारच आहे. कारण का ही सगळी प्रॉपर्टी आईवडिलांची प्रॉपर्टी, आईवडिलांची प्रॉपर्टी आणि आईवडिलांची प्रॉपर्टी हे दोघांनाही मिळत असते, हे मात्र शंका नाही. पण खुल्या मनानं, खुल्या अंतकरणानं दिली पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, त्याचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे. वैचारिक मतभेद असणं जरुरीचं, पण मनभेद असायला नको. पण ते घडलं, जाऊ द्या, माझ्याकडून चुकून घडले, पण माझ्या बी मागणीचा त्यानं विचार करायला पाहिजे. मला काय नाही, मला फक्त स्प्लेंडर गाडी दिली, बुलेट बी त्यालाच, चारचाकी बी त्यालाच, शेतीतलं पिकं बी त्यालाच. मला काय, हरभरा खाल्लं हात करडं आणि वरील दोषी सगळ्यांना चुका माझ्याच दिसतात. काय करू मी? मला आज प्रचंड डोकं दुखतंय, म्हणून मी माझा सकाळचा व्हिडिओ असतो 9, 9:15च्या दरम्यान, तो आज मी व्हिडिओ टाकला नाही, कारण का मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो. मला आज दुःख झालं आहे. भावाला असं वाईट बोलायला नाही पाहिजे होतं, हसायला नाही पाहिजे होतं. तिचं मला आता आता मला दुःख झालं आहे, मला वाईट खूप वाटतंय. पण दुसऱ्या बाजूनेही मला काहीच दिलं नाही याचंही मला दुःख होतं आहे.